बँगलोरला एक कन्सेप्ट पाहिली होती, पण ती थोडी लिमिटेड होती. म्हणजे त्याच्यामध्ये लिंबू वगैरे टाकायचे, पायनॅपल वगैरे, पण मी त्याच्यामध्ये
गाईस, कशा तुम्ही? I hope तुम्ही सगळे मस्त असाल, मस्त असेच राहा. आणि आत्ता वाजलेले आहे दुपारचे 3 वाजलेले आहे आणि उन्हाळ्याचे दिवस आहे, तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये छान छान मस्त थंड खावंसं वाटतं, आंबे खावेसे वाटतात. आणि मलासुद्धा आता मस्त आंबे खावेसे वाटतात, कारण आईस्क्रीम वगैरे मी खाल्लेली आहे. सॉरी, आईस्क्रीम नाही, आईस कँडी मला खूप आवडते, तर मी आईस कँडी खाऊन घेतलेली आहे. आणि आता मला आंबे खावेसे वाटतात. आणि आंबे जर तुम्हाला खायचे असतील आणि त्यातले त्यात तर केमिकल फ्री असतील, ऑर्गॅनिक असतील, तर मज्जाच काही वेगळी असते, कारण त्याची टेस्ट जी असते ना बिलकुल डिफरंट असते. पण असे केमिकल फ्री आणि ऑर्गॅनिक आंबे मिळणं अशक्य असतं, पण तरीसुद्धा आपण शोधले तर मिळतातच. तर तसेच आता केमिकल फ्री आणि छान मस्त आंबे खाण्यासाठी मी चालली आहे माझ्या, तुम्हालासुद्धा दाखवणार आहे मस्त मस्त आंबे. तर चला माझ्यासोबत आंबे खायचे आहे तुम्हाला. तर सॉरी, आंबे खायला तुम्हाला मिळणार नाही, पण बघायला जरूर मिळतील मस्त मस्त आंबे. तर चला मग.
हाय गाईज, चला आपण आंबे घेण्यासाठी जाणार आहोत. तर आहे आता इथे बघू शकता चिक्कूचे झाडं आहेत, खूप सारे चिक्कू वगैरे लागलेले आहेत आणि चिक्कूचा मोसम गेलेला आहे, त्याच्यामुळे चिक्कू आता कमी झालेले आहेत. तर चला हे बघा किती सारे मोठे आंबे आहेत इथं आणि हे पूर्ण ऑर्गॅनिक आंबे आहेत, केमिकल फ्री आहेत. आणि केमिकल फ्री आंबे असले तर ते खाण्यासाठी खूप टेस्टी आणि सुंदर असतात. तर अशा प्रकारे मस्त भरून भरून आंबे ठेवलेले आहेत आणि इथंच आपण आंबे घेणार आहोत. इथूनच आपण छान मस्त आंबे घेणार आहे मी. आणि बघू शकता मस्त भरून ठेवलेले आहेत आणि हे खूप छान असे मस्त वाटतात आणि झाकण काढल्यानंतर खूप छान असा सुगंधसुद्धा येत आहे आंब्यांचा. तर चला आता मी किती आंबे घेते हे तुम्हाला दाखवतेच मी पटकन. तर याच्यातले छान छान मस्त मोठे मोठे आणि थोडेसे लवकर पिकणारे आंबे मी असे आता निवडून निवडून घेते त्याच्यामधले, कारण की लवकर पिकले पाहिजे आणि असे म्हणजे दमादमाने सुद्धा पिकले पाहिजे, म्हणजे एकाच वेळी नाही सगळे पिकले पाहिजे. तर मी खूप हॅप्पी आहे, मला आंबे खूप आवडतात. त्याच्यातल्या त्यात असे असल्या प्रकारचे आंबे असले तर खूपच आवडतात. तसे मोस्टली मला आंबे एवढे काही आवडत नाही, पण ऑर्गॅनिक आंबे असले, केमिकल फ्री आंबे असले तर त्याची चव जरा थोडी वेगळीच असते. तर चला आता मी मस्त आंबे घेते आहे. तर चला आता त्याच्या आधी छान इथं मस्त मला लोणचंसुद्धा मिळालेलं आहे, मस्त घरी बनवलेलं छानसं लोणचं मला भेटलं आहे आणि ते सुद्धा मला भेटणार आहे फ्रीमध्ये. तर लोणचं आंब्यावर फ्री नाही आहे, तर मला आवडते म्हणून ते तसंच मला देत आहेत. तर चला हे बघू शकता मस्त लोणचंसुद्धा मी आता मस्त भरून नेत आहे. आणि त्याच्यानंतर छान छान माझ्या आवडीचे आंबेसुद्धा मी साईडला काढून ठेवलेले आहेत घरी नेण्यासाठी. तर मी किती आंबे घेणार आहे, आता माझं मूड आहे की मी 5 किलो तरी घेतलेच पाहिजे, कारण खूप छान छान आंबे आहेत. आणि आता त्याच्या आधी मी बरणीमध्ये पटापट मस्त लोणचं भरून घेत आहे, मला देत आहे छान मस्त बरणीमध्ये भरून लोणचं. तर हे बघा मी मस्त एवढे सारे आंबे निवडून घेतलेले आहेत आणि छान मोठे मोठे मस्त मस्त आंबे आहेत, लवकर पिकणारे.
आणि म्हणजे 2-3 दिवसामध्ये आरामशीर पिकून जातील आणि मस्त टेस्ट लागणार आहे त्यांची, कारण की केमिकल फ्री आंबे असले तर खूप छान लागतात, मिळत नाही मार्केटमध्ये जर घेसाल तर तुम्हाला पावडर वगैरे केमिकल टाकलेलं असतं. तर एवढे सारे आंबे मी घेतलेले आहेत. तर हाय गाईज, आता वाजलेले आहे संध्याकाळचे 6 आणि मी आलेली आहे संभाजीनगरमधल्या N5 CIDCO इथल्या एका गारवा उसाच्या रसाच्या सेंटरवर. आणि हा इथला उसाचा रस सगळ्यात वेगळा का आहे त्याचंसुद्धा तुम्हाला मी आता दाखवूनच देते की हा वेगळा आणि खूप वेगळा, आतापर्यंत मी जेवढे उसाचे रस पिलेले आहेत त्याच्यापेक्षा हा खूप डिफरंट आणि वेगळा कसा आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. तर इथं बघू शकता खूप हायजेनिक खूप मेंटेन केलेली आहे. हातामध्ये छान मस्त हँडग्लोव्ज घातलेले असतात. इथं सर्व प्रकारचं ज्यूससुद्धा तुम्हाला मिळतं, असं नाही की उसाचाच मिळेल. आणि हातामध्ये हँड ग्लोव्ज घातल्यानंतर छान उसाला टच केला जातो आणि जो उसाचा रस निघतो तो सुद्धा खूप असा मस्त हायजेनिक आणि खूप स्वच्छ आहे. आणि ते उसाच्या रसाचा आणखी एक खासियत त्याच्यामध्ये आहे की हा उसाचा रस फ्लेवरी आहे. आता हा उसाचा रस फ्लेवरी कसा आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. याच्यामध्ये आपण लिंबू अद्रक तर टाकतच असतो. उसाच्या रसामध्ये तुम्हाला पायनॅपल किंवा ऑरेंजेस क्यूब टाकून मिळतात आणि तो उसामध्ये असा मिक्स करून तुम्हाला मिळतं. ते उसासोबतच ते छान असे पिसले जातात आणि त्याच्यानंतर जो ज्यूस निघतो ना, जो उसाचा रस निघतो ना, तो खूप फ्लेवरी आणि खूप टेस्टी असतो. ते सुद्धा याचं एक आगळं वेगळं असा विशिष्ट आहे आणि हा रस खूप छान आणि टेस्टी असतो. हे बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे पायनॅपलसुद्धा त्यांनी त्याच्यामध्ये टाकलेलं आहे उसासोबतच. त्याच्यामुळे दोन्हींचा ऊसाचा रस आणि पायनॅपलचा जो रस निघतो आहे तो खूप असा टेस्टी आणि वेगळा लागतो, जे बाकीच्या ऊसाच्या सेंटरवर तुम्हाला नाही मिळणार. कारण तुम्हाला एक साधा सिंपलचा ऊसाचा रस मिळतो, त्याच्यामध्ये बर्फ टाकलेलं असतं, पण याच्यामध्ये बर्फ वगैरे काही टाकलेलं नसतं, तरीसुद्धा तुम्हाला छान मस्त असा थंडागार ज्यूस मिळतो आहे. आणि तो थंडागार ज्यूस तुम्हाला कसं मिळतो आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. त्याआधी तुम्हाला दाखवते की या साईडला अशा बकेटा ठेवलेल्या आहेत, त्याच्यामध्ये ग्लास प्लेट्स वगैरे जे आहेत ना, ग्लास वगैरे धुतले जातात, हँडवॉश वगैरे सर्व व्यवस्थित इथं हायजेनिक खूप मेंटेन केलेली आहे. आणि हीच गोष्ट मला सगळ्यात जास्त आवडलेली आहे. आणि तेचसुद्धा तुम्हाला उसाचा रस पिण्यामध्ये सुद्धा हायजेनिक दिसणारच आहे, कारण त्याच्यामध्ये आपण बर्फ टाकले नसतं. अशा प्रकारचे आणि स्कूल स्टोरेज करून ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये असे उसं ठेवलेले असतात आणि ते उसे थंडगार झाल्यानंतर ते त्याचा ज्यूस काढला जातो आणि तो ज्यूस आपल्याला दिला जातो. त्याच्यामुळे बर्फ टाकण्याचं काही तुम्हाला काम पडणार नाही. आणि जे बर्फ फॅक्टरीमध्ये किंवा इतरत्र बनते ते कशा पाण्याचं असते, काय पाण्याचं असते आपल्याला माहिती नसते, त्याच्यामुळे आजारसुद्धा होऊ शकतात. तर ही गोष्टसुद्धा इथं खूप छान आहे. अशामुळे हे एकदम आगळा वेगळा आणि खूप असा वेगळा उसाचा रस मला आतापर्यंतचा मिळालेला आहे आणि टेस्टसुद्धा त्याची खूप फ्लेवरी आणि खूप छान असते. त्याच्यामुळे इथलं मला स्पेशल आणि सगळ्यात जास्त मस्त गोष्ट आवडलेली आहे. चला, आमचे ज्यूसचे ग्लास तर रेडी झालेले आहेत मस्त. तर पटकन आम्ही आता हा ज्यूस मस्त मस्त पिऊन घेतो, आम्हाला छान मस्त एनर्जी मिळणार आहे आणि टेस्टसुद्धा खूप सुंदर असते इथली. तर चला आता पटापट आम्ही ग्लास खाली करून घ्यायचा आहे आणि त्यांनासुद्धा विचारते की तुम्हाला अशी आयडिया कशी काय आली. तर त्याच्या आधी आम्ही छान मस्त आता ऊसाचा रसाचा एन्जॉय करत आहोत सगळे मिळून. छोटे छोटे फ्रेंडसुद्धा माझ्यासोबत आहेत आणि माझी फ्रेंडसुद्धा आहे. तर चला आता अशा प्रकारे बाजूबाजू सराउंडिंग तुम्हाला दाखवते. खूप गच्च भरलेलं असतं संध्याकाळच्या वेळेस, कारण सगळ्या प्रकारचे स्टॉल खाण्याचे तुम्हाला इथं मिळणार आहेत. आणि इथंसुद्धा आम्ही येत असतो, आम्हाला जे आवडते पाणीपुरी, ऊस ज्यूस, तर अशा प्रकारच्या गोष्टी आम्ही इथं खाण्यासाठी येत असतो. तर चला यांना विचारू.
तर हा मला थोडंसं हे सांगा की तुम्हाला ही आयडिया कशी आली की बर्फ न टाकता तुम्ही त्याच्यामध्ये म्हणजे हे जे असतात ना ऊस वगैरे ठेवता छान फ्रीजमध्ये, तर कसं आयडिया कशी आली तुम्हाला की हे करायला पाहिजे?
आयडिया म्हणजे काही नाही, आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी फिरत असताना एक मी बँगलोरला एक कन्सेप्ट पाहिली होती, पण ती थोडी लिमिटेड होती. म्हणजे त्याच्यामध्ये लिंबू वगैरे टाकायचे, पायनॅपल वगैरे, पण मी त्याच्यामध्ये अजून फ्रूट वाढवले मग.
आणि ती बर्फाच्या जागी तुम्ही ते त्याच्यामध्ये ठेवता ते.
हां, आपण नॅचरली बघतो की बऱ्याच जण काय रस प्यायला गेले की बिना बर्फाचं मागतात, परंतु तो गरम असतो आणि तो प्यावा वाटत नाही माणसाला. त्यामुळे म्हटलं मग आपण जर ऊसच जर थंड केला तर लोकांना नॅचरली थंड रस मिळेल, ही कन्सेप्ट होती माझी.
आणि ते बर्फ थोडंसं अनहायजेनिक असते आणि कसं बाहेरचं कसं बर्फ असते माहीत नसते, म्हणून तुम्ही आयडिया छान म्हणजे खूप छान वाटलं मला इथं आल्यानंतर की असं वेगळं वाटलं काहीतरी की बर्फ तुम्ही न यूज करता ते ठेवता त्याच्यामध्ये आणि तसं हे होता. खूप छान वाटलं, हायजेनिक खूप आहे. साईडला बकेटा वगैरे ठेवलेल्या आहेत मस्त, जे हँड ग्लोव्ज वगैरे घालून एकदम एकदम वेगळे वाटलं. संभाजीनगरमध्ये काहीतरी ज्यूस वगैरे प्यायचं असेल तर मस्त ठिकाण आहे. ओके. आणि ते आणखी तुम्हाला असं काय काय म्हणजे आयडिया कसं आहे?
ॲक्च्युअल म्हणजे कसं आहे, बऱ्याच जणांना शुगरचा वगैरे प्रॉब्लेम असतो ना. आपण ज्यूस खाताना नॉर्मल त्याच्यामध्ये दूध, साखर वगैरे मिक्स करतो. तर टोटल नॅचरल जर ज्यूस द्यायचा असेल तर आपण उसाच्या रसामध्ये आणि ते फ्रूट मिक्स करून नॅचरल ज्यूस देतो आपण लोकांना. आणि बरेच जण आजार जे आता म्हणजे बर्फामुळेच होतात बरेचसे, चांगल्या पाण्यात नसल्यामुळं, त्यामुळं आम्हाला ही कन्सेप्ट सुचली.
पण खूप छान असते.
धन्यवाद. आपण आल्याबद्दल गावरान गारवा ज्यूस सेंटरला भेट दिल्याबद्दल आपलं मनापासून हार्दिक शुभेच्छा.
इथं आल्यानंतर परत परत यावंसं वाटतं आणि खूप छान वाटते. आम्ही इथूनच ज्यूस पितो, माझी फॅमिली इथंच येत असते आणि माझे फ्रेंड जे असतात त्यांनासुद्धा सजेस्ट करते. तर संभाजीनगरमध्ये जे कोणी असते आले असते तर हे खूप छान स्पॉट आहे इथं की तुम्ही ज्यूस कोणतं पण पिऊ शकता. आणि उसाचा रस जो आहे तो एकदम फ्लेवरी मिळतो, त्याच्यामध्ये ऑरेंज टाकलेलं असतं. बर्फाच्या जागी तुम्ही त्या फ्रीजरमध्ये ठेवता आणि तो यूज करता. खूप छान प्रोसेस आहे तुमची आणि मस्त हायजेनिक आहे. Thank you. हां, एकदा तुमचा ॲड्रेस सांगून द्या.
आमचा ॲड्रेस जो आहे तो राजीव गांधी स्टेडियमला N5 Gurukrupa फरसांच्या समोर.
संभाजीनगर. हां.
गाईज, बाहेरून फिरून आल्यानंतर ज्यूस गीस पिल्यानंतर मी आले घरी आणि बिट्टू एकटाच होता घरी, कारण बिट्टू गेला होता बॅडमिंटनच्या क्लासला. तर बिट्टू आता दरवाजा उघडल्यानंतर बिट्टू घरी येतो की मम्मी बाहेरून काय आणते, तर मम्मीनं आणलं आहे छान मस्त दाबेली, जी त्याला खूप आवडते. तर थोडा खुश झाला, संध्याकाळी काही ना काही त्याला चटरपटर खाण्यासाठी पाहिजेच असते. तर दाबेली मस्त छान मस्त आता एन्जॉय करत आहे.
आज माझे सगळे कामं झाले, मला माझ्या आवडीचे ऑर्गॅनिक मस्त आंबेसुद्धा मिळाले आणि मैत्रिणीसोबत छान फिरायला जाऊ शकली. छान माझ्या आवडीच्या ज्यूसच्या सेंटरवर जाऊन तिथे छान मस्त मी ज्यूस पिला आणि तुम्हालासुद्धा आता ते शेअर करणार आहे तुमच्यासोबत. तर चला गाईज, हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवर आता नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. तर चला भेटूया मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.